कुमारी रिया जयेश पाटील सोनारपाडा, साहिल विजय पाटील सोनारपाडा, शिवा जोकर फॅन्स क्लब बिदाल, पन्नास पन्नास फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य. जयेश शेठ पाटलांना हा खोंड उमरज भैरवनाथ शाहूनगर उमरज शाहूनगर यांच्याकडून रोख रक्कम दोन लाख सतरा हजार ऑनलाईन, दोन लाख सत्तर हजार ऑनलाईन व बाकीची उर्वरित रक्कम कॅश देऊन हा खोंड आम्ही रिया जयेश पाटील सोनारपाड्यांना दिलेला आहे.
तीन लाख.
व्यवहार एकदम क्लिअर झालेला आहे, काही देणं मागे राहिलेलं नाही. आजपासून रिया जयेश पाटील सोनारपाडा यांच्या हा खोंड पळणार आहे. आमचा कसलाही त्यांना कोण देण्याचा वाद नाही, त्यांना आम्ही कोणाला दिलेला आहे.
तुम्हाला सगळे पैसे मिळाले. गाडी बघितली
थोडी
चार बारा सांगतो.
हा, कुठले तर बोलवा लागा तो मला काय एवढं पैसे मी तुम्ही निवास आहे म्हणल्यावर लागा तुमचं.
गाडी बघा तुम्ही ओळखीने तुमच्याने बघा आम्ही सांगतो.
आता आमची कशाला इकडे ओळख?
नाही बघ सांगतो तुला पाठवतो.
ला आपण पूर्ण पैसे दिलेले आहेत.
ट्रान्झॅक्शन.
या खोंडाचा आपण व्यवहार पूर्ण केलाय.
हो, केलेला आहे.
तुमचं नाव काय?
सचिन महेंद्र केंद्रे, उमरज.
उंबरज यांचा कोंड आपण रिया जयेश पाटील सोनारपाडा म्हणजे साई विजय पाटील सोनारपाडा सोन्या पन्नास पन्नासच्या दावणीला हा कोंड यांनी विकलेला आहे.
म्हणजे आमचा ग्रुपचा कोंड आहे, हा. विकलेला आहे.
त्यांचा आजपासून ह्या कोंडाला पूर्ण मालकी हक्क संपलेला आहे आणि व्यवहार त्यांचा पूर्ण केलेला आपण. त्यांना विचारा तुम्ही व्यवहार पूर्ण झालाय का?
हो.
तुमचं सहमती आहे का?
हो.
तुमच्या काय जबरदस्त केली काय म्हणजे असं काय पैसे काय?
नाही नाही, एकदम चांगल्या मनात खोंड घेतला तुम्ही, आम्ही दिला पण दिला.
केलाय. तुमचं काय पैसे बिशे माघारी ठेवलेत का काय द्यायचं?
नाही. नाही.
हा.
नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
बोला भैरोबाच्या नावाने.